खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सांगलीत जरांगेंच्या रॅलीत चोरट्यांचा दागिन्यांवर डल्ला, 50 हजार रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या चेन लंपास. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची गुरुवारी सांगलीत रॅली निघाली होती. या रॅलीमध्ये गर्दीचा फायदा उचलत दागिन्यांवर चोरट्यांनी डल्ला मारला. शहरातील राम मंदिर ते पुष्पराज चौक परिसरात असलेल्या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी दोघांच्या गळ्यातील 25 ग्रॅम वजनाच्या 50 हजार रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या चेन लंपास करून पोबारा केला. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात गोरख भीमराव पवार, राहणार लक्ष्मीनगर, कुपवाड रस्ता, लक्ष्मी मंदिर नजीक, सांगली यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राम मंदिर चौकात मराठा आरक्षण जनजागृतीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा गुरुवारी पार पडली. तत्पूर्वी विश्रामबाग ते राम मंदिर चौक अशी शांतता रॅली काढण्यात आली. या शांतता रॅली आणि सभेला जिल्ह्यातील मराठा समाजाचे हजारो बांधव सहभागी झाले होते. फिर्यादी गोरख पवार हे सोनार म्हणून कार्यरत आहेत. गुरुवार दिनांक 8 रोजी राम मंदिर चौकात मनोज जरांगे पाटील यांच्या सभेचं आयोजन केलं होतं. त्यामुळे पुष्पराज चौक ते राम मंदिर चौक या परिसरात गर्दी होती. यावेळी फिर्यादी गोरख पवार हे या ठिकाणी गेले असताना त्यांच्या गळ्यातील 30 हजार रुपये किमतीची 15 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन आणि रोहन मुळीक यांच्याकडील 20 हजार रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची चेन चोरट्यांनी शितापीने लंपास केली. काही वेळानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. यानंतर आज पवार यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.